GR आहे 9 तारखेचा. तुम्ही बघा, 9 तारखेचा GR मध्ये काय म्हणतं शासन? शेतकऱ्याची दिवाळी गोड करू म्हणजे शासन कुठे गेलं दिवाळी माझ्या शेतकऱ्याची? मी शेतकऱ्याची दिवाळी गोड करतो म्हणलेले होते. अहो, माझ्या आत्महत्या, अनेक शेतकरी आत्महत्या केलेल्या नाही, त्या आत्महत्या केल्या त्या त्या ह्यांच्या घरदारांना वेळ नाही, मला कार्यकर्ता घ्यायला वेळ आहे, पण माझ्या शेतकऱ्याच्या आसू पुसायला ह्यांना वेळ नाही. ही GR 9 तारखेचा GR आहे. 9 तारखेच्या GR मध्ये 3 हेक्टरची मर्यादा केली ह्याने, पण काय शेतकऱ्यांवर ह्यांनी 2 हेक्टरचे पैसे टाकले. तर 1 हेक्टरला ह्यांनी 5,000 4,000 रुपये पैसे टाकले, तर क्षेत्र कमी केलंय. मला सांगा, 8,500 घोषणा करताय आणि 4-4 हजार रुपये शेतकऱ्यांना देताय. हे अन्याय आहे शेतकऱ्यावर. यांना मी जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. भले माझं त्यांच्या गेलं तरी चालेल, पण ह्यांना जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. त्यांनी शेतकऱ्याला आश्वासन दिलं, शेतकऱ्याची दिवाळी गोड करतो. आणखी सुद्धा पंचनामे ह्यांच्या ह्यांच्या अधिकारी ह्यांना पाठवलेले नाही. तर ह्यांनी दिवाळी करतो म्हणजे दुसरी दिवाळी करतो म्हणजे ते सांगा आम्हाला.
हा, करा तेवढं
माझ्या शेतकऱ्याची दिवाळी आजपर्यंत माझ्या शेतकऱ्या खात्यावर पैसे टाकले नाही. तर कितीतरी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या कुटुंबाला आणखी एक रुपयाचा न्याय भेटलेला नाही. कृषी मंत्र्याला शासनाच्या पक्षाची मेळावा घ्यायला वेळ आहे, पण माझ्या शेतकऱ्याच्या शेतावर जायला ह्यांना वेळ नाही. माझ्या शेतकऱ्याची दिवाळी ह्यांनी कडू केलेली आहे, त्याच्यामुळे ह्यांनी मला उत्तर दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. ही GR 9 तारखेचा GR आहे. 9 तारखेच्या GR मध्ये 3 हेक्टरची मर्यादा केली, पण काही शेतकऱ्यांनावर ह्यांनी 2 हेक्टरची मर्यादा पैसे टाकायला चालू केलं. नाही, नाही.
मध्ये येऊ नका ना, थोडं साईडला या.
आपण शेतकऱ्याचे जनता राजा म्हणून कृषिमंत्री असताना माझ्या शेतकऱ्याला आपण भेट द्यायला पाहिजे होती. तुमच्या या भूमराठा वाशी या गावात अतिवृष्टी झालेली, शेती वाहून गेले, त्या त्या घरी साहेबांनी दिवाळी नाही झालेली. आपण सरकार म्हणून, थांबा, थांबा. आपण सरकार म्हणून घोषणा केली, आपण सरकार म्हणून घोषणा केली की मी शेतकऱ्याची दिवाळी आम्ही साजरी करतोय. साहेब, ही तुमचा 9 तारखेचा GR आहे. 9 तारखेच्या GR मध्ये तुम्ही 3 हेक्टरची मर्यादा केली, 8,500 रुपये देतो म्हणजे, तर प्लस 100 एक 10,000 रुपये तुम्ही शेतकऱ्यांना देतो म्हणजे. तर साहेब, तुम्ही तर हे तर सोडा, तर माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर आणि तुम्ही एक रुपया पण जमा केलेला नाही. मला काय माहिती आता काय
पंचनामा पाऊस केला?
पंचनामा झाले की साहेब आमचे.
मग द्या ना निवेदन कुठलं? ऐक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
थांबा, थांबा. नाही, नाही, तुम्ही आम्हाला जमा
ऐक, तसं नाही, मला द्या की तुमचं निवेदन द्या की.
एक मिनिट. साहेब, तुम्ही दिवाळी
प्रश्न मांडा.
तुम्ही दिवाळी साजरी करता मला का शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे माझे मी शेतकरी आहे, माझ्या खात्यावर नाही, शेतकऱ्याच्या खात्यावर.
पडले की.
तुम्हाला पैसे पडलेले नाही.
नाही, काही पडले नसतील. कशामुळे पडले ते विचारतो ना.
साहेब, मला सांगा, शेतकऱ्याची जमीन वाहून
नाव तर द्या तुम्ही मला. एक मिनिट, फोन लावा उस्मानाबाद
2
मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट विचारू द्या मला, विचारू द्या लगेच. नाही.
साहेब, शेतकऱ्याला आत्महत्या केल्या त्या. त्या शेतकऱ्याला आपण
आपल्या उस्मानाबाद, आपला धाराशिव कलेक्टरला फोन लावा. मला विचारू द्या ना धाराशिव कलेक्टरला.
ऐका की, माझी मुद्दा तर ऐका. साहेब, शेतकऱ्याची जमीन वाहून गेल्या, शेतकऱ्याचे जीवन संपवले. त्या शेतकऱ्याला आपण शासन म्हणून काही मदत करतो का 1 लाख रुपये? किती किती लोकांना आपण मदत केली साहेब?
कलेक्टरला विचारू.
विचारा कलेक्टर साहेबाला, किती लोकांना आपण मदत केली आहे? साहेब, विमानात पडलेल्या माणसाला 1 कोटी रुपये आपण मदत करताय आणि माझ्या शेतकऱ्याला आत्महत्या केली त्याला आपण 1 लाख रुपये मदत करताय की 70,000 रुपये FD करताय आणि 30,000 रुपये त्याला खर्च घेताय. म्हणजे शेतकऱ्याचं जीवन एवढं स्वस्त आहे का साहेब? एवढं स्वस्त आहे माझ्या शेतकऱ्याचं जीवन? आत्महत्या केल्या शेतकऱ्याला तुम्ही 1 लाख रुपये देताय.
भाऊ, आता आपण निवेदन द्या, निवेदन द्या.
कलेक्टरला फोन लावा, किती शेतकऱ्यांना मदत केली, आत्महत्या केल्या शेतकऱ्यांना किती मदत केली विचारा. दिवाळी साजरी झाली का विचारा त्यांच्या कुटुंबात.
निवेदन द्या ना, निवेदन द्या.
निवेदन GR आहे. 9 तारखेचा GR आहे. साहेब, नाही, ऐका की, 9 तारखेचा GR बदलला तुम्ही, 18 तारखेपर्यंत नवीन GR काढताय. साहेब, तुम्ही म्हणजे परिस्थितीनुसार तुम्ही निर्णय घेताय. 18 तारखेचा GR मध्ये तुम्ही 2 एकर तुम्हाला देताय मदत. 8,500 फक्त कॉस्ट नाही, कोकर बसणार, पण माझ्या शेतकऱ्याला 4,000 5,000 रुपये हेल्मेट भेटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही बाधित क्षेत्रात कमी केलेलं आहे. आता हे असं का होत आहे?
होणार आहे. दहीतना नंदगावकर या, मामाची भेट घेऊन जावा या.
ऐका की, अहो, आमचं तळमळ आहे हो. आमची दिवाळी साजरी करतो म्हणजे ते.
हो, बली मामा इकडे या. बली भाऊ या.
काका, काकांना विनंती आहे.
आता
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आज आढावा बैठकीसाठी उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्वांचाच आभार व्यक्त करण्यात येत आहे. वेळेत वेळ काढून आदरणीय मामा, आदरणीय मामा इथं आले, आढावा बैठकीला मार्गदर्शन केलं. सर्व जिल्ह्यात मिळून एवढी माहिती देऊन सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. कार्यक्रम संपला.
नाही, नाही. निवेदन देतो की. हा? काय गोंधळ आहे का? गोंधळ आहे का?
खास करून
दिवाळी साजरी करतो म्हणलं, दिवाळी साजरी केलेला शेतकऱ्याची.
पुलावणी गावातून आलेले सर्व
आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः एकूण बाधित शेतकरी नाही, काय करायचं, 7,13,800. नाही, नको असू दे, माईक नको, मी बोलतो, मी बोलतो. ठीक आहे, आज भाषण नाही, पक्षाचा आढावा बैठक आहे. आता ठीक आहे, हे आले, त्यांचं समाधान करणं आपलं काम आहे. तर नाही नाही, एक मिनिट, तुम्ही आमचं आज नाही. ठीक आहे, मी सांगत नाही, मी सांगत नाही तुम्हाला. हे एकूण 7,13,871 इथले आपल्या जिल्ह्यातले बाधित शेतकरी. साधारणतः क्षेत्रात जर विचार केला तर साधारणतः 5,77,544 हेक्टर म्हणजे 14,43,860 एकर. त्यापैकी एकूण मंजूर निधी आपल्या ह्याच्यासाठी GR नुसार सध्या आहे 522 कोटी 80 लाख रुपये आणि वाढीव मागणी व फरक साधारणतः 632 कोटीचं हे केलेलं आहे. साधारणतः आपल्याला दिलं आपण किती घेतलं त्याला? कालपर्यंत आपण 190 कोटी म्हणजे 200 कोटीच्या आसपास कालपर्यंत आपण शेतकऱ्याला चांगले पैसे दिलेले आहेत. तर हा फरक उशीर का झाला? तर 2 हेक्टरच्या ऐवजी आपण 3 हेक्टर केलं. NDRFच्या नियमाप्रमाणे 2 हेक्टर होतं, पण आपण शासनाने ज्यादा एक हेक्टर केला आणि वाढीव जो निधी आपला आहे तो आपण रब्बीसाठी प्रत्येकाला 10,000 रुपये हेक्टरी केला आणि त्याप्रमाणे ते पैसे आपण ते पण थोडं आपला उशीर झाला. कलेक्टर साहेब, आपण किती दिले पैसे आतापर्यंत आपल्याला आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये किती आले पैसे? धाराशिव जिल्ह्यामध्ये किती पैसे आले? किती? आवाज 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 थोडा काय झालं इथं? समोर पत्रकार आहेत सगळे, मला आवाज तुमचा आवाज आहे ना, आवाज तुमचा आहे ना, आवाज आहे ना. हॅलो, धाराशिव जिल्ह्यामध्ये आपली किती रक्कम आली एकूण याच्या अतिवृष्टीमध्ये? सप्टेंबर महिन्यात आपल्याला पैसे किती आले? आपल्याला GR किती निघाला? GR वाटत होतं, GR किती निघाले आतापर्यंत आपले सगळे जिल्ह्याचे?